अखिल भारतीय भिक्खू संघ बोधगयाचे अनुसंघनायक पूजनीय भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या 45व्या उपसंतेच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांचा सन्मान समारोह मोठ्या उत्साहात पार पडलाय.
सर्वांना या ठिकाणी आशीर्वाद भिक्खू संघाच्या वतीने होत आहे. सब्बरोगो विनिमुतो सब्बसंगो विनस्सतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीघायुको भव. अभिवादन शीलेसा निचं वड्ढापचायिनो.
साधु साधु साधु.
नाही, भंतेजीवर टाका आणि सर्वांनी हात जोडा.
पूजनीय भदंत बोधिपालो महाथेरो यांचा सोमवार दिनांक 24 जून 2024 रोजी उपसंपदेचे 45 वर्ष पूर्ण झालं. या कालावधीमध्ये भंतेजींनी 18 वर्षांपर्यंत थायलंड येथे धम्म विनयाचे व अभिधम्माचे प्रशिक्षण घेतलं व ते थाई परंपरेला अनुसरून विपस्सनेचे आचार्य झाले. त्यांच्याकडून ध्यानसाधना शिकून धम्माचरण करणारे गृहस्थ शिष्य, उपासक उपासिका हे देशविदेशात मोठ्या प्रमाणात आहेत. भंतेजी यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन अखिल भारतीय भिक्खू संघ बोधगया बिहार यांनी पूजनीय भदंत बोधिपालो महाथेरो यांना अनुसंघनायक ही मानाची पदवी देऊन त्यांचा भिक्खू संघामध्ये सन्मान केला. अशा जगविख्यात भंतेजींच्या 45व्या उपसंपदेच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक व धार्मिक क्षेत्रात भरीव योगदान करणाऱ्या मान्यवर उपासक उपासिकांचा सन्मान करण्यात आलाय. lokuttara चॅरिटेबल मिशन या संस्थेच्या वतीने lokuttara mahavihara येथे सोमवारी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात भिक्खू संघाचे स्वागत करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पूज्य भदंत सुमनवन्नो महाथेरो यांची उपस्थिती होती. यावेळी पूज्य भदंत बोधिपालो महाथेरो यांचे भिक्खू संघ व उपासक उपासिका यांच्याद्वारे स्वागत करण्यात आले. यावेळी उद्योग व खनिकर्म प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे आणि त्यांच्या पत्नी रोजाना वेनीज कांबळे, जिल्हा न्यायाधीश मीनाक्षी अहिरे यांचा सन्मान करण्यात आला. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता Ashok Vamanrao Yerekar, Vasantrao Satdive, doctor Manav Pagare, doctor KB Hivrale, doctor Rahul Jawale, engineer Baburao Admane, Suryakanta Gangadhar Gade, Vinita Vasantrao Satdive, Asha Ashok Yerekar, Sant Kabir शिक्षण प्रसारक मंडळाच्या विठाबाई माधवराव बोर्डे, पंडित धोंडीबा जोगदंड, सिद्धार्थ दौलत इंगळे यांना भिक्खू संघाच्या वतीने सन्मानित करण्यात आलं. सन्मानाचं स्वरूप अशोक स्तंभाची प्रतिकृती असलेले स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, पंचशील शाल आणि पुष्पगुच्छ असं होतं. आणखी काही भदंत गणाच्या उपसंपदेचा वाढदिवस देखील होता. ही परंपरा कायम ठेवून भदंत कश्यप महाथेरो, भदंत खमसिंग थेरो, भदंत मनायू थेरो, भदंत अनुबुद्ध, भदंत धम्मानंद, भदंत विनयशील, भदंत नागसेन, भदंत धम्मरतन, भदंत उपाली, भदंत कुलदीप, भदंत राहुलो, भंते अश्वघोष, भदंत उद्धपमानो, आर्या भिकुणी, शासनप्रीती थेरी यांच्यासह भंतगण या ठिकाणी उपस्थित होते. सोमवारी पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आर्थिक मदत करणाऱ्या उपासक आणि उपासिकांचा सन्मान देखील या कार्यक्रमात करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन लोकोत्तरा महाविहाराचे महासचिव भदंत काश्यप महाथेरो यांनी केलं, तर Krishna Bhandare, engineer DK Wakode, RR Lomade, Sudhakar Jhine, Asaram Gaikwad, Arvind Avsarmol, Anjan Salve, Mahendra Shakya, Monu Ganvir, TG Gadkari, Sangeeta Pakhare, Gangasagar Lokhande यांनी यशस्वीतेसाठी परिश्रम घेतला. यावेळी शहर परिसरातील उपासक आणि उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
साधू साधू साधू.
नाही, भंतेजीवर टाका आणि सर्वांनी हात जोडा. भंतेजी ब्लेसिंग करतील.
आज आपण मोठ्या श्रद्धेतून हा वाढदिवस उपसंपदेचा 45वा वाढदिवस माझ्या वाढदिवसाचं निमित्त ठेवून आपण संपन्न केलेला आहे. पण हा वाढदिवस माझा नाही आहे. हा वाढदिवस केवळ बोधिपालो भंतेजीचा नाही, हा वाढदिवस भिक्खू संघाचा आहे. आणि आजच्या दिवशी भिक्खू संघामध्ये 12 भिक्खू उपसंपदित भिक्षूंची वाढ झालेली आहे. जरी एक माझा वाढदिवसाचं औचित्य आहे, पण माझ्यासोबत आजच्या दिवशी म्हणजे 24 जून या दिवशी लोकोत्तराचे काही भंतेजी, काही नागपूर, काही अमरावती, काही अकोला.
सूर्य आपल्याला चमकताना दिसतो, तेजस्वी दिसतोय, परंतु तो रात्रीला दिसत नाही. रात्र झाल्यानंतर चंद्रमा आपल्याला चमकताना दिसतो, तेजस्वी दिसतो, परंतु तो दिवसा दिसत नाही, त्याचं तेज दिवसा कमी होऊन जात असते. कोणी राजा रणभूमीवर आपल्या शस्त्राने आणि गणवेशाने परिपूर्ण असतो तेव्हा तो तेजस्वी दिसतो. कोणी भिक्षू आपल्या ध्यानाच्या तेजाने ध्यानामध्ये रत असतो, मैत्री चित्ताने परिपूर्ण असतो तेव्हा तो तेजस्वी दिसतो. परंतु बुद्ध स्वतःचे तेजाने अहोरात्र चमकत असतात, ज्यांचे तेज कधीही कमी होत नाही. आज 2600 वर्षा दरम्यान जवळपास 2600 वर्षानंतरही बुद्धाचे तेज कमी झाले नाही. त्यांच्या तेजाने आपल्याला प्रकाश मिळतो, त्यांच्या प्रकाशाने आपण प्रकाशित होत आहोत. असे पृथ्वी तलावर भारत भूमीचे सपूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्धास त्रिवार अभिवादन करतोय. एका लेकराला किंवा आपल्या दोन मुलांना शिकवण्यासाठी आपण संपूर्ण आयुष्य खर्ची घालतो, तरी पण त्यांचं भविष्य घडवणे कठीण होत असते. परंतु संपूर्ण भारत भूमीच्या लोकांचं भविष्य घडविणारे, यापूर्वीच उपासिकेंनी म्हटलं आमच्या सर्वांचे बाबा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तव्याला, यांच्या विचारांना प्रणाम करतो. आणि सूर्य आपल्याला चमकताना दिसतो, तेजस्वी दिसतोय, परंतु तो रात्रीला दिसत नाही. रात्र झाल्यानंतर चंद्रमा आपल्याला चमकताना दिसतो, तेजस्वी दिसतो, परंतु तो दिवसा दिसत नाही, त्याचं तेज दिवसा कमी होऊन जात असते.
कोणी राजा रणभूमीवर आपल्या शस्त्राने आणि गणवेशाने परिपूर्ण असतो तेव्हा तो तेजस्वी दिसतो. कोणी भिक्षू आपल्या ध्यानाच्या तेजाने ध्यानामध्ये रत असतो, मैत्री चित्ताने परिपूर्ण असतो तेव्हा तो तेजस्वी दिसतो. परंतु बुद्ध स्वतःचे तेजाने अहोरात्र चमकत असतात, ज्यांचे तेज कधीही कमी होत नाही.
आज संध्याकाळी जे आपल्या बाबासाहेबांचा पुतळा आहे, मोठा पुतळा आहे आपल्या याला भडकल गेटला, त्या ठिकाणी त्या चौकाचं अतिशय सुंदर असं आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे आणि पुतळा आणि बाबासाहेबांची सृष्टी त्या ठिकाणी निर्माण करायची आहे. तो मोठं कार्य आज संध्याकाळी सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे दिल्ली सेंटरला जो संभाजी महाराजांचा पुतळा आहे तो चौक, आपल्या शहराचं नाव संभाजीनगर आहे, खऱ्या अर्थानं संभाजीनगर सुशोभित करण्यासाठी आपण तो चौक सुद्धा सुशोभित करण्याचं काम हे बुधवार 26 तारखेला सुरू होणार आहे. या कार्यास आपण सर्वांनी मला सहकार्य करावं आणि हे कार्य जे काही माझी पारमिता आहे ते माझ्या कार्यकाळात होत आहे, त्याच्यामुळे मला अतीव आनंद होत आहे. या सगळ्याचं श्रेय मी भिक्खू संघास, धर्मास आणि संघास देतो.
सर्वांना जय भीम. भंतेजींना उपसंपदेच्या 45व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आमच्या जीवनात सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगते. साहेबांना कोरोना झाला होता आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की खूप तब्येत सिरियस आहे. आमच्या शेजारी साध्य मॅडम असतात, त्यांनी सर्व भंतेजींना सांगितलं पूर्ण महाराष्ट्रातल्या. तर मी म्हणजे खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते. तर भंतेजीं लगेच मी हॉस्पिटलच्या बाहेर आले आणि भंतेजींचा लगेच मला फोन आला की मॅडम मला साहेबांना बोलू द्या. म्हणलं डॉक्टर बोलू देत नाही. नाही नाही मला बोलायचंच म्हणले आणि मी साहेबांना बोलते. तर भंतेजीचा जेव्हा फोन आला तेव्हा मला असं वाटलं की आमच्या साहेबांना काहीच होत नाही. म्हणजे एवढा माझा धम्माच्या याच्यावर म्हणजे श्रद्धा आहे की म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये खरी म्हणजे बघितलेले आहे की मोठे भंतेजी जे त्यांची जे जेवढी म्हणजे शिलाचं पालन करतात, भंतेजी काय असतात आणि ती त्यांची सेवा केल्यावर आपल्या जीवनात काय घडते, म्हणजे एवढं भंतेजीवर माझी श्रद्धा आहे की मी तुम्हाला म्हणजे सांगितलं की काय होऊ शकते. तुम्ही पण धम्मावर श्रद्धा ठेवा, धम्म बुद्ध धम्म संघ याच्यावर खूप खूप आपल्या जीवनात सर्व काही व्यवस्थित होईल. खूप खूप भंतेजींना शुभेच्छा.
तथागतांना. आणि आपल्या पूजनीय भंतेजींचा पण आज 45वा उपसंपदेचा वाढदिवस आहे आणि एवढे वर्ष त्यांचे आपल्याला लाभणं हे आपलं काहीतरी पुण्यकर्म आहे, तरच आम्ही तुमच्या सहवासात आहोत. मला सहवास जास्त लाभलेला आहे भंतेजींचा, म्हणजे मी करून घेतलेला आहे ॲक्च्युली तसा, कारण त्यांना खूप उपासक आहेत, देशातले, परदेशातले, विदेशातले भरपूर आहेत. बट मी त्यांच्याकडे म्हणजे अतिशय शुद्ध शुद्ध जीवन कसं राखावं, बुद्धाच्या मार्गाने कसं चालावं, समाधी मार्गाचे 4 इर्यापथ जे आम्ही भंतेजींनी शिबिर घेतलेलं व्हाईट कपड्यावर आमचं धम्म विनयाचं, तेव्हा पण आम्ही सहभाग घेतलेला आहे, चिवरही घेतलेला आहे. एक पहिले भंतेजी आहेत की आम्ही चिवर घेतल्यावर आम्ही वेळ मागून घेतला जास्तीचा, की भंतेजी म्हणे तुमचं आम्ही उद्या चिवर काढतो, म्हटलं नाही आम्हाला अजून राहायचं आहे. परत केसाचं वपन केलं आम्ही. म्हणजे तुम्हीच विचार करा, तर एक स्त्री म्हणते भंतेजीला का आम्ही परत परत केस काढतो, तुमच्याकडे येतो इथं, तर हा त्याग देतो, म्हणजे ती व्यक्ती कोणत्या लेवलला असेल हा आपण विचार करायचा आहे. मी माझ्या जीवनात मी म्हणजे एक अधिष्ठानच केले भिक्खू संघासमोर पूर्वीच की माझा जोपर्यंत हात चालतो असा तोपर्यंत जेवढं माझ्याकडे असेल देण्याचा प्रयत्न करेल मी, हा हात उठेपर्यंत. आणि आजही आमच्या आदरणीय पूजनीय भिक्खूंच्या उपसंपत्तीच्या वाढदिवसानिमित्तानं परत मी रिपीट करते, मलाच मी आठवण करून देते की मी शेवटच्या क्षणापर्यंत जे असेल नसेल ते थोडं माझ्याकडे असेल किंवा नसेल पुढे माहिती नाही मला, पण मी दान करत राहणार आहे, दान करतच शेवटचा श्वास घेणार आहे.